नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील भाटगाव येथील शिक्षण मंडळ भगूर संस्था संचलित नूतन माध्यमिक विद्यालय येथील कला शिक्षक देव हिरे यांच्यासह विद्यार्थ्यांनी बोरांचा वापर करत प्रभू श्रीरामाची प्रतिकृती साकारत जय श्रीरामाचा जयघोष केलाय. कोट्यवधी भारतीयांचं श्रद्धास्थान श्रीरामाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा येत्या काही दिवसात दिमाखदार तेवढ्याच पवित्र आणि धार्मिक वातावरणात पार पडतोय. यानिमित्त ठिकठिकाणी श्रीरामाला विविध प्रकारे अभिवादन केलं जात आहे. रामायणातील शबरीमातेची रामभक्ती आणि उष्टी बोरं ही गोष्ट सर्वश्रुत आहे. बोरांपासून श्रीरामाची प्रतिमा तयार करण्याची संकल्पना येथील कला शिक्षक देव हिरे यांना सुचली. अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधून शिक्षक हिरे आणि विद्यार्थ्यांनी आठ बाय आठ फूट आकारात ही कलाकृती साकारली आहे. बोरांचा वापर करत पर्यावरणपूरक पद्धतीनं साकारलेली श्रीरामाची ही कलाकृती जगातील पहिलाच प्रयोग ठरला आहे. ही नाविन्यपूर्ण संकल्पना आणि कलाकृती बघण्यासाठी पंचक्रोशीतील विद्यार्थी आणि पालक गर्दी करतायत. या प्रयोगासाठी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना बोरं आणण्याचं आवाहन मुख्याध्यापक विजय सानप आणि पर्यवेक्षक भीमराव बोढारे यांनी केलं होतं. अनेक विद्यार्थ्यांनी बोरं जमा केली. विद्यार्थ्यांचा उत्साह बघून कला शिक्षक देव हिरे यांनी विद्यार्थ्यांनाही या उपक्रमात सहभागी करून घेत त्यांनाही प्रेरित केलंय. तीन कॅरेट बोरांच्या रंगाप्रमाणे वर्गीकरण करत तब्बल सोळा तास कला आणि भक्तीचा संगमच ही कलाकृती ठरली आहे. यासाठी तीन कॅरेट बोरांचा वापर झालाय. कलाकृती पूर्ण झाली तेव्हा बोरांचा आणि श्रीराम भक्तीचा दरवळच भाटगाव परिसरामध्ये पसरला होता. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संतोष बटाव, येवला.